पण जेव्हा मी या कार्यक्रमासाठी लोणी बसून निघालो, एवढा उत्साह मी कधीच युवकांमध्ये पाहिला नाही. जवळपास 50 वर्षामधल्या सगळ्यात मोठ्या प्रमाणात गणपती मंडळ आणि गणपती उत्सव या वर्षी साजरा होणार आणि
श्री साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांची कामधेनू म्हणून ओळखली जाणारी साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची प्राणप्रतिष्ठा आज अतिशय उत्साहाच्या वातावरणात युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आरती करण्यात आली. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना तसेच उपस्थित सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत यावर्षी शिर्डी मतदारसंघात गेल्या 50 वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवाचा उत्साह युवकांमध्ये पाहायला मिळाला असून शिर्डी मतदारसंघात ग्रामीण भागांमध्ये झालेली मुबलक पाण्याची उपलब्धता पाहता युवकांमध्ये मोठा उत्साह आणि आनंदाचं वातावरण पाहावयास मिळाल्यानं मनस्वी आनंद असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी म्हणत साई संस्थान सोसायटीच्या chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote यांसह सर्व संचालक मंडळानं गणपती प्रतिष्ठापना व आरतीसाठी निमंत्रित केल्याबद्दल आभार मानले. याप्रसंगी सोसायटीच्या सभासदांच्या कुटुंबियांना युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते नैसर्गिक अपघाती विम्याचं 10 लाखांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. तर सोसायटीच्या वतीने चेअरमन विठ्ठल पवार यांनी शाल व पुष्पगुच्छ देत सुजय विखे पाटलांचा सत्कार केला. यावेळी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, छोटे बापू दत्ता कोते, नितीन कोते, नगरसेवक सुरेश आरणे, गणेश कोते, पंचक्रोशीतील सरपंच, सोसायटीचे सभासद, कर्मचारी तसेच मान्यवर ग्रामस्थांची उपस्थिती होती.
अधीन एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या आज गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांनी या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं असे या संस्थेचे सन्माननीय चेअरमन माननीय विठ्ठलरावजी पवार, संस्थेचे व्हाईस चेअरमन व सर्व आमचे सन्माननीय संचालक, संचालिका, सचिव, आलेले शिर्डी येथील माननीय कैलास बापू, माननीय अभय भैया, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय रवी तात्या, नितीन सागर, सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेले सर्व सन्माननीय संस्थान येथील कर्मचारी बांधव, भगिनी, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, या वर्षामध्ये किंवा अनेक वर्षांपासून मी गणेश चतुर्थी आणि गणपती साजरा होताना पाहिलेला आहे. पण जेव्हा मी या कार्यक्रमासाठी लोणी बसून निघालो, एवढा उत्साह मी कधीच युवकांमध्ये पाहिला नाही. जवळपास 50 वर्षामधल्या सगळ्यात मोठ्या प्रमाणात गणपती मंडळ आणि गणपती उत्सव या वर्षी साजरा होणार आणि याचं सगळ्यात मोठं कारण जे पाण्याची उपलब्धता प्रत्येक ग्रामीण भागामध्ये झाली तर युवकांमध्ये एक नवा उत्साह पाहायला मिळाला. आणि आज या गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने मी सर्वात प्रथम तर सोसायटीचे सर्व तमाम पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं. आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या सर्व जनतेने मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. सगळ्या समाजाचं, सर्व नागरिकांचं आयुष्य अतिशय आरोग्यदायी आणि उज्ज्वल व्हावं एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली, एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.